म्हटल्यावर मी बसले असं मग.
मग डोकं दुखतंय ना तुला, ते डॉक्टर डो डोकं दुखतंय म्हणून दवाखान्यात जायचं आणि डॉक्टरने मित्रांनो तिला.
बारा महिने झाले त्या टकलीला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉग मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये काय असणार आहे काय नाही ते तुम्हाला पुढे माहिती होईनच. आणि आता हिंदी इंट्रो देतो. नमस्कार दोस्तों, मैं तुम्हारा डी एस स्वागत करते हैं नवीन एक व्लॉग में और आज के वीडियो में. तर हा हिंद हिंदी इंट्रो होता आणि तो आधी होता मराठी इंट्रो. आपण डबल डबल एकाच चॅनलवरती जी सुरुवात करत आहे, कारण आपल्याकडे हिंदी थोडीफार ऑडियन्स आहे ज्यांना मराठी कळत नाही आणि काही मराठी ऑडियन्स आहे त्यांना हिंदी त्यांना समजतं. कारण आता तुम्हाला सांगतो तसा काही विषय नाही आहे आपल्याकडं, पण चला म्हणलं देऊन टाकूया. आणि मेन आपली भाषा तर मराठीच आहे, म्हणून आपण मराठी काही बंद करीत नाही कशातच, नाही का. आणि मागं तुम्हाला मम्मी दिसतीये आणि आता तुम्हाला इकडे बघा मम्मी दिसतीये. मम्मी काहीतरी पसारा गोळा करण्याचा कार्यक्रम चालू आहे, पप्पा बी काहीतरी करीत आहे आणि पप्पा काहीतरी करत होते, काय करत होते काय माहिती मा सगळे शेंगा.
काय नाही बाबा, या गाव शेंगा ते
आता तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता दोन दिवस झाले व्हिडिओ काऊन नाही पडला, तर दोन दिवस झाले व्हिडिओ काऊन नाही पडला कारण आमच्या घरी आले ते पाहुणे आणि त्यांना जरा व्हिडिओमध्ये येण्यास थोडंसं ऑकवर्ड वाटतं, कारण आता ते ते त्यांच्या इकडे असं काही होत नाही ना.
तुमच्या आईची आई ना शेंगा, तुमच्या आईची आई तुझी मम्मी नाही.
आता आपण कसं आहे माहिती का, नवीन नवीन ब्लॉगर आहे, नवीन म्हणजे शिवानी नवीन ब्लॉगर आहे असं म्हणायला हरकत नाही.
मी सकाळी सकाळी मंदिरात जाऊन आले.
हे असं कोणी खातं का?
दोन मिनिटं थांब, मी तुझ्याकडे बी येतो, थांब. मित्रांनो मला असं बोलायचं होतं की ते कसं माहिती का, ते कॅमेऱ्यामध्ये यायला थोडेसे ऑकवर्ड फील करतात, त्यामुळे जसं मी व्हिडिओ नाही काढला. तुम्ही म्हणत असाल त्यांचा व्हिडिओ का नाही शूट केला, तर बघून घ्या मम्मी.
हे असं कोणी खातं का? कमेंटमध्ये सांगा. हे काय आहे? ह्याचं नाव काय सांगा.
हां, तर त्या इश्यू त्या कारणास्तव व्हिडिओ मी शूट नाही केला, नाही तर एवढं सगळं खायला आणलं होतं, अर्धा तर शिवानीने खराब करून टाकलं आणि तिच्या लक्षात राहिलं नाही. तुम्हाला सांगतो, धपाटे धपाटे होते धपाटे होते, उंबराची भाजी आणली होती, परत काय काय होतं रे,
खराब झालं. तुम्हाला मला वाटलं खराब झालं. मेथीची भाजी, शेपू, आंबट,
मेथीची भाजी होती, शेपूची भाजी होती आणि त्यांनी सगळ्या भाज्याच आणल्या होत्या. मला हेच कळालं त्यांनी भाज्या कसं काय आणल्या एवढ्या.
अरे शेव होत, चिवडा
मग नाही,
आंबट.
होता, लाडू होते,
शेव चिवडा आहे ते खराब नाहीत, पण भाज्या लय मोठ्या भाज्या आणल्या बाबा त्यांनी, मग भरपूर भाज्या आणल्या त्यांनी.
मुगाच्या शेंगा होत्या.
आणि व्हिडिओ काढायचं नाही कामुळे झाला, कारण तुम्हाला तेच सांगायला मी गोष्ट की थोडं त्यांना ऑकवर्ड फील होतं ते व्हिडिओमध्ये येण्यास, थोडंसं काय म्हणजे त्याला थोडं लाज वाटल्यासारखं होतं, म्हणजे याच्या आधी कॅमेरा फेस केलेला नाही आणि त्यांनी कधीच, त्यामुळे थोडा त्यांना वेळ द्यायला लागेल.
होते.
त्यानंतर तुम्हाला दाखवन मी एका व्हिडिओमध्ये त्यांना.
आणि हे बघा सकाळी सकाळी पॉपकॉर्न. आता जस्ट त्यांना बस स्टँडला सोडून आलोय मी. आणि रविवारी लाईव्ह यायचं होतं, पण लाईव्हचा पण विषय तोच झाला. आता घरात पाहुणे असल्यानंतर लाईव्ह कसं येणार सांगा तुम्ही.
हम्म त्यामुळे
आता मोबाईल समोर त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या का मोबाईलचा कॅमेरा चालू करून आपण बडबड चालू करायची? त्यामुळे मी लाईव्ह आलो नाही ह्या रविवारी, पण पुढच्या रविवारी आपण नक्कीच आपला निर्णय ठाम करून गोष्ट करूया.
आता सकाळचे वाजले साडेनऊ.
आणि हे बघा पॉपकॉर्न, जस्ट बस स्टँडला पॉपकॉर्न घेऊन आलो आम्ही दहा रुपयाचे. आणि मस्तपैकी
आज श्रावणचा दुसरा मंगळ, पहिला मंगळवार आहे.
हे काय सांगा म्हणा, हे
हां, आता मी कॅमेरा पप्पाकडे फिरवतो आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला ते दोघं जण सांगतील काय आहे काय नाही.
हे काय शेंगा आहे म्हणा,
तर थांबा, चालू करतो, एकाच मिनिटात कॅमेरा फिरवतो.
कोणाला आवडतं
हे बोला
हे शेंगा? कोणाला आवडतं म्हणा हे काय?
बघा, हे शेंगा कशाच्या सांगा बरं कमेंटमध्ये, काय शेंगा आहेत?
सगळ्यांनी सांगायचं का ह्याच्यात कोण कोणाला आवडते ते सांगा.
पत्र्याच्या टाका.
शेवग्याच्या आहेत ना,
मुगाच्या शेंगा आहेत.
मुगाच्या शेंगा आहेत ना? तुला काय माहिती मम्मी?
शेवग्याच्या शेंगा असं खात असेल.
शेवग्याच्या आहे का?
तुम्हीच म्हणता शेवग्याच्या, मुगाच्या शेंगा.
हा, टिक्का कुठं लावून आली तू?
मंदिरात.
महादेवाच्या मंदिरात गेली बाबा सकाळ सकाळ.
आंघोळ केली का?
बिना आंघोळीचे महादेवाच्या मंदिरात गेली.
पा हे बा, आम्ही ती माझं ऐकून घ्यायला बी तयार नाही, माहिती की माझं ऐकून घ्यायला बी तयार नाही.
आंघोळ केली होती हो.
मला माहिती ना.
मग माझं ऐकून घ्यायला बी तयार नाही, तिने आधीच चालू केलं, नाही मला जायचंय मला जायचंय मला जायचंय. मित्रांनो बघा, श्रावण चालू आहे आणि पहिल्याच श्रावणामध्ये गोळ घालून ठेवला सगळा शिवानीनी.
अ
आणि ही बगर आंघोळीची गेली मंदिरामध्ये.
माफी असावी.
माफी असावी काय, म्हणजे एवढं माणसाने देवासाठी येडं नसावं. फक्त महादेव महादेव करत असत.
शेंगा किती भारी म्हणा. मग मुगाच्या शेंगा आल्या का तुमच्याकडे म्हणा? तुमच्याकडे आल्या का तुमच्या गावात?
मुगा शेंगा कोणाकडे आले सांगा बरं. गावातून जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी नक्की कमेंट करा.
इतक्या लवकर येऊ शकत
हा, त्यांनी कुठून आणले?
कोणाकडे येऊ नाही येऊ, आम्हाला खायला आल्या बघ.
इतक्या लवकर नाही येत त्या शेंगा.
या कुठून आणले त्यांनी? त्यांनी कुठून आणले असं बरं?
घरी लावले असते शिवानीसाठी.
हा, घरी लावले.
हा ना.
घरी नाही शेतात.
शिवानीसाठी लावले असेल शेतात.
हम्म, हे बघा यांचं सकाळ सकाळी मस्त नाश्ता चालू आहे.
त्या लवकर लवकर लावल्या होत्या. अजून लोकांचे झाडच उगत आहेत त्याच्यात.
मग
झाडच उगत उगणं चालू आहे त्या शेंगा नाही झाल्या.
झाड नाही म्हणतात त्याला, प्लांट म्हणतात,
झाडच असत रे मुगाचं.
प्लांट.
हा.
इतक्या लवकर गेले ते सकाळी सकाळी.
बघा सकाळी सकाळी साडेआठ वाजता.
हे खाणं चांगलं आहे का ते खाणं चांगलं आहे विचारतात.
बघा बरं, हे खाणं चांगलं आहे पॉपकॉर्न की हे पॉपकॉर्न खाल्लेलं चांगलं असतं का हे खाल्लेलं शेंगा खाल्लेलं चांगलं असतं?
शेंगा काल आल्यापासून खातो मी दिवसभर.
शेंगा खाल्लेलं चांगले असते का पॉपकॉर्न खाल्लेलं चांगले असते सांगा बरं.
हे अरे हे निसर्गाचं आहे, ओरिजिनल आहे.
मग तिला कळतच नाही. ती एक तर सकाळी सकाळी बगर आंघोळीची मंदिरात जाऊन आली. तिला मी नको म्हटलं, तिला समजलं पण नाही. म्हणजे मी आंघोळ केलेली असून मी गाडीच्या खाली उतरलो नाही.
जाऊ दे, तिला काय
आमच्या घरातलं लहान व्यक्तिमत्व आहे ते, त्याच्यामुळे एवढं काही सिरियस घेऊ नका त्या गोष्टी. चला नाही का. हे बघा, हे दोघं जण कसे मजा करून राहिले.
अबे
नारळ पाणी कोणी आणलं?
मीच आणलो. मला सांगतो तुम्हाला, रात्रीपासून माझं पोट बिघाड झाला सगळा.
शिवानीला ना
तर माझ्या पोट बिघाडामुळे मी आता नाश्ता बी नाही केला माहिती आहे का. मला त्रास व्हायला लागला पोटामध्ये.
मी म्हणलं रात्रीच कुठं गेले काय माहित, किती वाजता फरार होते.
तीन वाजता.
हो,
हो,
मी उठून बघत म्हणलं खाली झोपले काय, खाली कुठे गेले काय नाही.
तीन वाजता. तीन वाजल्यापासून माझं जे पोट दुखायला लागलं, मला त्रास होऊ लागला. आता मला जरासं बरं वाटतंय.
गोळी देऊ का तुला?
नाही, पोटाची गोळी जुलाब नाही लागले मला. मित्रांनो, तुम्ही म्हणता असाल दोन तीन व्हिडिओमध्ये कंटिन्यू जुलाबचा विषय निघतोय, पण काय माहिती वातावरणामुळे खूप तब्येत खराब अशी वाटत आहे. आता काय सांगा तुम्हाला. त्यामुळे मी शेंगाला पण हात लावत नाही ना पॉपकॉर्नला हात लावत आहे. मी आपलं नारळ
काय नाही होत रे, मी काय होतो.
नारळ पाणी आणलं, थोडंसं एनर्जी वाटेल म्हणून.
हे मिळते का तुमच्याकडं?
शिवानीला आणलं का तुला?
तुम्ही आ
विकत
नारळ पाणी शिवानीला आणलं का तुला आणलं?
मला आणलं शिवानीचं निमित्त असतं फक्त. तिला कोण दिलं?
तिला तर कवाच म्हणतोय पी पाणी पी पाणी.
ती पितच नाही पाणी, तिला आवडत नाही नारळ पाणी.
हे पाणी.
हम्म. पि पाणी पि पाणी पि पाणी.
नारळ पाणी.
<laughs>
मित्रांनो, अजून भरपूर सारं सामान आणलं होतं, पण तुम्ही दाखिलच नाही.
तू आलास का घरी बघायला?
नको, ते त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये. ते जरा
हम्म.
त्यांना काय घ्यायचं? सामान घ्यायचं व्हिडिओ मध्ये.
लय आणलं सामान त्यांनी.
कॅमेरा फेस केलेला नाही मम्मी त्यांनी. त्यांनी बघितलं आणि त्यांचं असं कोणी व्हिडिओ काढीत नाही माहिती आहे का.
आपल्या अशी अपेक्षा नाही त्यांच्याकडून, सांगू शकतो मला.
हम्म, हम्म. पण ते भरपूर घेऊन आले माहिती आहे का सामान,
माझे पुरा पिशव्या खाली झाले त्यांचे, जड होते.
भरपूर सामान. मग
त्यांच्या पिशव्या जड होत्या आणि याला जाताना तिथं पैसे दिले जाताना.
दोन पिशव्या भरून सामान आणलं त्यांनी मोठं. मग पैसे फेकले वरून, मला नाही आवडत.
तिथं लहान लेकरू आहे.
मावशीने दिले.
मग
मावशीने दिले पैसे.
मग अवघडच काम आहे त्यांचं. ठसका लागला बाप्पाला.
मला नाही दिले.
शिवानी,
ते दुखणं दुखणं घेऊन बसू नको आता.
दुखणं घेऊ नको अंगात, बस झालं तू आता.
कुठं कुठं घेऊन बसले यार, मी बसले असं मला
मग डोकं दुखतंय ना तुला, ड- ते डॉक्टर डो डोकं दुखतंय म्हणून दवाखान्यात जायचं.
बारा महिने झाले त्या दुखण्याला.
आणि डॉक्टरने मित्रांनो तिला काय केलं माहिती का, ॲसिडिटीच्या गोळ्या दिल्या. मला हेच कळलं नाही डोकं दुखतंय का ॲसिडिटी झाली. डॉक्टरने काय केलं, तिला ॲसिडिटीच्या गोळ्या दिल्या पप्पा माहिती आहे का. सगळ्या ॲसिडिटीच्या गोळ्या त्या सगळ्या माहिती आहे का? त्याच्यामध्ये एक बी डोक्याची गोळी नव्हती.
दुसरं करणार
पित्तामुळे कुठं डोकं दुखतं बरं मित्रांनो, सांगा बरं कमेंटमध्ये. काही बी आपलं
दुखतं ना
का दुखतं? पित्त असल्यावर डोकं दुखतं. आता मला त्रास होऊ राहिला पोटामध्ये, मग मला डोकं दुखायला माझं.
पोटाचं.
आता इनो आणायला गेलो, इनो बी संपल्या दुकानामध्ये. ते म्हणते इनो बी संपला म्हणे आमचा.
इनो कशाला प्यायची?
हम्म. मम्मीचे एक्सप्रेशन पहा.
इनो तसा नसते पेत.
जिरा सोडा पाहिजे.
पण
पोट फुगल्यावर पोट खाली करतात.
पण ब बगर बगर आंघोळीचं ते मंदिरात जायला नव्हतं पाहिजे.
जा तिकडे.
कसं व्हायचं बरं?
मी नंतर बघितलं तुम्हाला.
हो, बंद करा हे. काय कचर कचर माणूस खातय ते.
बंद करा बाबा आता तुमचं पोटात दुकान बंद झालं.
मला माहित जरी असतं ना तरी पण आपण जेवलेच असतो.
जाऊ दे आता, झालं गेलं, गंगेला वाहलं. आपण आता मित्रांनो, आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. एका कमेंट आलती मला, त्या कमेंटवरती होता छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्या स दादा ताई जे कोणी होते तर त्यांनी मला कमेंट काय केली की तुमचं बेडरूम कुठे आहे आणि तुम्हाला प्रायव्हसी कुठे आहे म्हणे, असा मला प्रश्न विचारला.
चला, मला घरात नाही बसू वाटत. काल दिवसभर नुसती नाही बसले.
तर मला ती कट कमेंट खटकली जरशी. मी म्हणलं तुम्ही जो फोटो ठेवला त्या हिशोबाने तुम्ही जी जशी कमेंट करताय ना ते मला जरा वेगळं वाटलं. आणि जरा समजा माझ्याकडे नाही आहे, समजा नाही आहे गोष्टी, तर मला काही प्रॉब्लेम नाही त्या गोष्टीपासून. ना माझ्या बायकोला प्रॉब्लेम आहे ना माझ्या घरातल्या माणसाला काही प्रॉब्लेम आहे.
नाही.
आम्ही आमचं छोट्याशा याच्यामध्ये खुश राहतो, काहीच विषय नाही आहे.
आणि प्रायव्हसी प्रायव्हसी काय असतं बरं?
मग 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 नेमकं ते कोणाकडे असतं माहिती आहे का?
हे काय असतं नेमकं? हे कुठं ते कुठं?
ज्यांच्याकडे लय पैसे झाला का त्याच्याकडे असते त्या गोष्टी.
पैशाचा नसतो विषय, पण पहिली गोष्ट आम्हाला आवडतच नाही हे प्रायव्हसी प्रायव्हसी काय असतं.
मग मग सगळेजण एकत्र राहतात, एकत्र मिळून खातात ना, ती गोष्ट लय लाख मोलाची चांगली असते.
तेच ना. आम्ही आमचं आम्ही आमचं आम्हाला दोन नाही एकच रूम काफी.
मग
एकाच रूम मध्ये आम्ही खुश राहू शकतो, आम्हाला दोनची पण गरज नाही.
मग आणि जे
आहे का नाही?
बोलून घे पहिले, बोलून घे.
मला नाही बोलायचं का?
हा तर तुम्हाला सांगतो मित्र, हे बघा का कशी बसली पाव.
बोलू ती ना, बोलती का? तुला काय तकलीफ आहे?
मित्रांनो तुम्हाला सांगतो मी की
नाही नाही.
हात नको करू बा, नीट बस.
मुंबईमध्ये मुंबईमध्ये लोक म्हणजे मुंबईमध्ये जे राहतात काही काही, तर
कशाला?
काय काय लोकांची अशी परिस्थिती, संडास बाथरूम मध्ये राहते लोक.
ते मग अशी परिस्थिती मग संडास बाथरूम म्हणजे एका एवढ्या रूममध्ये आठ आठ नऊ नऊ जण राहतात.
हे तर संडास बाथरूम नाहीये, माणसाचं घर आहे, घर.
आता जे मुंबईमधले जे व्हिडिओ बघत असेल त्यांना माहीत असेल जे मुंबईमध्ये, आता मी माझ्या वर दहा वर्ष मुंबईमध्ये काढलेत, तर मुंबईमधली बऱ्यापैकी परिस्थिती मला माहिती आहे कशी आहे कशी नाही, धावपळ कशी असते, कशा गोष्टी असतात. मग त्या मानाने आता मी जर सुखासमृद्धीने सुखाची भाकर खातोय तर मला
मुंबईमध्ये असं इथं इथं वेळ असतो, इथं दोन फॅमिली राहतात आणि खाली एक फॅमिली राहते. त्याच्यामुळे आमच्या घरावर कोणी असं काही म्हणून आम्हाला राग नाही येत. तुम्ही म्हणले त्याच्याबद्दल धन्यवाद.
मला राग नाही येत, पण मला ती गोष्ट नाही पटली की तुम्हाला प्रायव्हसी कुठं मिळते काय मिळतं नाही, या असं असं कमेंट केली.
जे आहे त्याचं समाधान आहे बस, राग नाही येऊ द्यायचा.
कारण ना एकत्र राहण्यात आणि वेगवेगळं राहण्यात फरक असतो. वेगवेगळं म्हणजे आता तुम्हाला सांगतो, सामूहिक म्हणजे सगळ्यांना वेगवेगळे बेडरूम असेल, संध्याकाळी जेवले एकत्र जेवणार पण नाही ते मी सांगतो मला. अर्धे माणसं काय करणार मग ते अर्धे त्यांच्या रूममध्ये जाऊन जेवणार, नाही तर मग ते त्याच्या रूममध्ये जाऊन झोपणार. मग एकत्र गप्पा होत नाही, एकत्र बोलत नाही, मग ते एकामेकांशी बोलत नाही. या कारणास्तव नाते तुटल्या जाते, नाते म्हणजे जे बॉन्डिंग व्हायचं असतं का ते बॉन्डिंग होत नाही.
झालं ना,
अशा काही गोष्टी होत्यात.
बाइंडिंग करायला आमच्या दुकानात.
बाइंडिंग होती आमच्या दुकानात पण बॉन्डिंग नसती होत, माहिती आहे का. तर अशा काही गोष्टी होतात. भरपूर सारे कारण आहेत. जे समजूतदार असतील त्यांना गोष्टी समजत्यान, जे नसतील त्यांना नाही समजणार. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लय येड्यावानी करायला लागलो मी आता.
एवढंच बोलणार आहे मी, बाकी काही बोलणार नाही.
काय आहे तुमचं?
आणि नवीन असेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा.
मोबाईल कुठे तुमचा?
व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की सांगा. पुढे अजून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. संपला नाही व्हिडिओ, फक्त जस्ट मला एक माझी स्वतःची ॲडव्हर्टाईज करत होतो मी सबस्क्राईबबद्दल, बाकी काहीच नाही. आणि मला त्या गोष्टीचं वाईट नाही वाटलं.
जाऊ दे, युट्यूब फॅमिलीचा राग नसतो मानायचा. आप फॅमिली आपली आहे, कोणाचं काय कमेंट आहे ऐकून घ्यायचं.
अरे मला राग नाही आला त्या गोष्टीचा, पण मी तुम्हाला सांगतो, मी माझं होम म्हणजे घराचं घर पण दाखवलेलं आहे मागच्या दोन एक दोन म्हणजे आता एवढं सगळ्या व्हिडिओमध्ये माझं घर दिसतंच आहे, असं नाही आहे.
ह्या कारणाने ऐकायचं, ह्या कारणाने सोडून द्यायचं.
पण ही गोष्ट विचारण्याच्या सगळ्या वेगळी होती की तुमची प्रायव्हसी कुठे आहे आणि तुमचा रूम कुठे आहे.
दिसून काय काय जण विचारते
आता आम्हाला जिकडे प्रायव्हसी असणार आम्हाला भेटन, तुम्ही का टेन्शन घेता त्या गोष्टीचं?
का? उलट उत्तर देऊ नको.
मग माझी सवयच आहे, माझ्या तोंडात आलं ना मी डायरेक्ट माझ्यातलं डायरेक्ट तोंडावरती बोलून जातो, मग ते व्हिडिओमध्ये येतं आणि मग ते त्याचं काय रूपांतर होतं काय होतं.
बकऱ्या तोंडाचं आहे.
जाऊ दे, आता विषय आपण बदलूया आणि आपल्या सुखा समृद्धीचा ब्लॉग चालू करूया.
धन्यवाद.